आता कोणती भाजी आली मग? ही कुठली भाजी आहे?
आज ना मी फोडशीची भाजी आणली बाजारातून, कारण आधीची एक कुरडूची रानभाजी झालेली आहे ना, म्हटलं आज फोडशीची करूया. आणि बाजारात खूप ताज्या ताज्या भाज्या आलेल्या आहेत. आणि ही भाजी फक्त माती खूप असते आणि बऱ्याच वेळा धुवून घ्यायची करायच्या आधी. ही इथे देठाजवळच असते आणि हे बघा अशी ते काढून घ्यायची सगळी देठ तोडून, जिथे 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 माती आहे ना तिथे तिथे. आता आपण फोडशीची भाजी बनवत आहोत. फोडशीसाठी लागणारं साहित्य: ही मिरची, लसूण चेचून घेतलेला, कांदा आणि मुगाची डाळ भिजवून घेतली आहे. 1 तास आधी भिजत घातली होती, ती भिजवून घेतलेली आहे. आणि फोडशीची भाजी चांगली 2-3 वेळा धुवून कापून घेतलेली आहे. आता कढईमध्ये तेल ओतलेलं आहे, तर आपल्याला प्रथम कढईमध्ये मिरची टाकूया. मिरची टाकली की तिखटपणा जरा येतो ना. झाकण ठेवते.
मी लसूण टाकले आतमध्ये.
मिरची चांगली परतून घेतली,
मिरची चांगली खरपूस भाजली. कांदा चांगला लाल होईपर्यंत
परतून घ्यायचा आहे. कांदा मस्तपैकी सोनेरी रंगाचा झाला की त्याच्यात आपण प्रथम डाळ घालूया मुगाची. आता कांदा सोनेरी रंगाचा झालेला आहे. आता त्याच्यात मी मुगे आणि 2 मिनिटं ती दमायला ठेवते.
बघूया आता मुगाच्या डाळीचा काय आणि कांदा चांगला एकजीव झालाय का? झालेला आहे. आता आपण त्याच्यात भाजी सोडणार आहोत.
घालूया थोडंसं.
चवीपुरतं, चवीसाठी थोडं मीठ घातलेलं आहे.
आणि आपण भाजी चांगली परतून घेऊया.
ही सुद्धा भाजी थोडी आळेल ना?
हो, ही पण आळेल थोडी. पालेभाजी सगळ्याच आळतात रे. ही परतून घेऊन झाकण ठेवूया. आणि सगळ्या पालेभाज्या मंद गॅसवरच करायच्या, एकदम फास्ट गॅसवर नाही करायच्या. पाणी सुटतं सगळ्या पालेभाज्यांना.
अजून थोडी आळायला पाहिजे असं वाटतंय. आपण थोडा वेळ अजून झाकून ठेवूया. कारण 5 मिनटं झाले तर आपण डाळ शिजले का पाहूया भाजीतली. आता चांगली शिजलेली आहे.
आता त्याच्यात खोबरं घालूया.
शिजले. आता त्याच्यामध्ये एक वाटी खोबरं घालूया. एकदम सिंपल रेसिपी. कांदा, मिरची, लसूण आणि आता फक्त आपण वरतून किसलेलं खोबरं टाकलं आहे. थोडं सगळं लावून झाल्यावर ही भाजी मंद गॅसवर 1 मिनिट झाकण लावून ठेवू आणि मग बंद करू गॅस.
चपाती तांदळाची
इतर भाज्यांप्रमाणे पावसाळ्या भाज्यांसारखं ही भाजीसुद्धा आपण चपातीबरोबर खाऊ शकतो. भाजी मस्त झालेली, खाली लागली नाही, छान दिसते. ही आहे फोडशीची भाजी.
फोडशीची भाजी चटणी बरोबर किंवा लोणच्या बरोबर खाऊ शकतो. रानभाज्या भरपूर प्रमाणात खाव्यात, त्यामुळे रोगप्रतिकार शक्ती वाढते. धन्यवाद.